और जनाब संजय राउत, जहां भी होगा सुन ले मेरी बात.
तुम्हाला बाई खुणावेल, ती पडद्यावरची नटी आहे, तुम्हाला खुणावेल, तुम्हाला प्रेमानं बोलवेल, पण कोणत्याही मोहाला बळी पडू नका. काय घडलंय पुराणामध्ये? विश्वामित्राचं सुद्धा हरण झालं, ऋषी मुनी सुद्धा गेले, पण आपण सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे शेवटच्या क्षणापर्यंत.
तो संजय राऊत अमरावतीला येऊन गेला काल आणि नवनीत राणाला इतक्या अस्सल भाषेमध्ये त्यांनी एका महिलेला, ज्या अंबा नगरीमध्ये एकविरा माता अंबा मातेची ही नगरी आहे, महिलांचा सन्मान केला जातो या ठिकाणी, ज्या ठिकाणी देशाचे पंतप्रधान मोदीजी 33% आरक्षण देऊन महिलांना सन्मानित करतात, त्याच महिलांचा अमरावती जिल्ह्यामध्ये येऊन चांदूर बाजारमध्ये संजय राऊत बोलले. संजय राऊत राहिले नाही, आता जनाब संजय राऊत झालेले आहे. और या ठिकाणी त्यांनी सांगितलं की या अमरावतीमध्ये या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये नवनीत राणाला गाळा. अरे अमरावतीची जनता आहे, तुझ्यासारखे 56 गाळाची तयारी अमरावतीमध्ये आहे. नवनीत राणाच्या विरोधामध्ये जे अश्लील भाषा बोलले ते मी इथे बोलणार नाही. ज्या भाषेमध्ये त्यांनी नवनीत राणाचा उल्लेख केला, एका महिलेला असं बोलणं, मला विचारायचं आहे, तुमच्या घरी सुद्धा मुलगी आहे, तुमची मुलगी ज्या वयाची आहे त्या वयाची नवनीत राणा आहे. आणि एका महिलेला किती त्रास द्याल, एका महिलेला किती त्रास द्याल? एका महिलेला हनुमान चालीसा वाचतो म्हणून 14 दिवस जेलमध्ये तुम्ही टाकलं तरी तुमचं पोट भरलं नाही. आता अमरावतीमध्ये येऊन पुन्हा म्हणता की नवनीत राणाला गाळाच आहे. अरे ज्या ठिकाणी पाकिस्तानचे नारे
ही लढाई बळवंत वानखडे आणि ती नाची जी आहे कोणी तिच्याशी नाही आहे, डान्सरशी नाही आहे, बबलीशी नाही आहे. ही लढाई मोदी विरुद्ध महाराष्ट्र आहे, लक्षात घ्या. ही लढाई मोदी विरुद्ध महाराष्ट्र, ही लढाई मोदी विरुद्ध उद्धव ठाकरे, ही लढाई मोदी विरुद्ध शरद पवार, ही लढाई मोदी विरुद्ध राहुल गांधी आहे.
काँग्रेसच्या.
तेव्हा ही मातोश्रीला काय हनुमान चालीसा वाचायला येणारी बाया कुठे होती? मी सांगितलं होतं तेव्हा मातोश्रीच्या आतमध्ये घुसून दाखव, 20 फूट खाली जमिनीत नाही गाडलं तर बघा. हे सांगणार आहे मी संजय राऊत. ही बाळासाहेब ठाकरेंनी घडवलेली अवलाद आहे.
नमस्कार, marathimati या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. राजकीय बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.